तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचे नाव आहे इंग्रजी शब्द पकड खेळ. इंग्रजी शब्द पकड खेळ या खेळासाठी सहा विद्यार्थी रांगेमध्ये बसलेले आहे. प्रत्येकावर नंबर येणार आहे आणि एका मिनिटाची तीस सेकंदाची वेळ सुद्धा दिलेली आहे. तर कोण सर्वात जास्त शब्द पकडते हे आज आपण बघणार आहोत. तर स्पर्धा चालू करायची. स्पर्धा आपण लगेच सुरू करणार आहोत. आता लुकेश, तुझा टाइम चालू होतो. लुकेश, स्टार्ट. The एक शब्द बरोबर आहे. लिटल दुसऱ्या लाईन मध्ये आहे. लिटल हा शब्द दुसऱ्या लाईन मध्ये आहे, बरोबर. दोन शब्द झाले. नंतर मच, मचच्या लाईन मध्ये आहे सेड शब्द. मचच्या लाईन मध्ये आहे सेड शब्द. सेड, सेड आहे ते. हा, त्यानंतर प्लेच्या लाईन मध्ये आहे सो शब्द. फास्ट. त्यानंतर फॉलोच्या लाईन मध्ये आहे नंबर. Very good. किती शब्द झाले रे, मोजले तुम्ही? किती झाले बोला, किती झाले? सात शब्द झालेले आहे या ठिकाणी. तर मी आता लुकेशच्या समोर सात शब्द लिहिलेले आहे. या ठिकाणी येते आता प्रिया. नेक्स्ट नंबर प्रिया. चल प्रिया, चला बघू आता प्रिया किती शब्द पकडते. प्रिया, न्यूच्या लाईन मध्ये लर्न शब्द आहे. वेळ सुरू, वेळ सुरू झाली आहे तुझी. फास्ट. Very good, learn. नंतर डूच्या लाईन मध्ये then शब्द आहे. Very good. नंतर अवरच्या लाईन मध्ये थिंग शब्द आहे. Very good. नंतर प्लेसच्या लाईन मध्ये मॅन शब्द आहे. Very good. नंतर वीच्या लाईन मध्ये युअर शब्द आहे. युअर, ते वेअर आहे, युअर सांगितलं मी तुला, लवकर शोध.
या ठिकाणी प्रियाची वेळ संपलेली आहे आणि प्रियाने शब्द जवळपास सातच शब्द शोधलेले आहे प्रियाने. प्रिया, तुझा टाइम झालेला आहे. यानंतर वेळ आहे माही युनाते. माही युनाते, हा स्पर्धा लागलेली आहे. कोण जिंकते, कोण लवकरात लवकर शब्द पकडते? डूच्या लाईन मध्ये वान शब्द आहे. डूच्या लाईन मध्ये वान शब्द आहे. Very good. नंतर प्लेच्या लाईन मध्ये लाईक शब्द आहे. दोन झाले, बरोबर. नंतर प्लेच्या लाईन मध्ये ओनली शब्द आहे. व्हेरी गुड, तीन झाले. नंतर द च्या लाईन मध्ये फॉर शब्द आहे. चार झाले. नंतर मचच्या लाईन मध्ये शी शब्द आहे. गुड, पाच झाले. नंतर फॉलोच्या लाईन मध्ये नंबर शब्द आहे. Very good. नंतर मायच्या लाईन मध्ये पिक्चर शब्द आहे. Very good. नंतर पॉइंटच्या लाईन मध्ये डाऊन शब्द आहे. डाऊन. प्रियाची वेळ संपलेली आहे. आपली माहीची वेळ संपलेली आहे. माहीने आठ शब्द पकडलेले आहे. चला, यानंतर रागिनी. रागिनी, तुझा वेळ चालू होतो आता आहे. मचच्या लाईन मध्ये व्हिच शब्द आहे. फास्ट फास्ट, सेकंदाला फार महत्व आहे इथं. इच झाला तो, व्हिच म्हटलं होतं मी. नो. नंतर सेकंड, डूच्या लाईन मध्ये वान शब्द आहे. एक. मेकच्या लाईन मध्ये थिंग शब्द आहे. दोन. मायच्या लाईन मध्ये नो शब्द आहे. रॉंग. पॉइंटच्या लाईन मध्ये then शब्द आहे. Very good. न्यूच्या लाईन मध्ये टेक शब्द आहे. गुड. नंतर न्यू न्यूच्या लाईन मध्ये कंट्री शब्द आहे. न्यूच्या लाईन मध्ये कंट्री शब्द आहे. रॉंग. वेळ संपलेली आहे. यानंतर पाचच शब्द पकडले आहे मी. माही कंगाली. माही कंगाली, तुझी वेळ चालू होते आता. प्लेटच्या लाईन मध्ये शो शब्द आहे. वन. आयच्या लाईन मध्ये मी शब्द आहे. इकडे अशी होय, तिरपी होय. Very good. वीच्या लाईन मध्ये टर्न शब्द आहे.
फास्ट फास्ट, वेळेला फार महत्व आहे. गुड. मचच्या लाईन मध्ये अन शब्द आहे. चार शब्द झाले. डूच्या लाईन मध्ये डस शब्द आहे. गुड. प्लेच्या लाईन मध्ये then शब्द आहे. देम, देम. गुड. मेकच्या लाईन मध्ये लुक शब्द आहे. लुक. मेकच्या लाईन मध्ये लुक शब्द आहे. गुड. मायच्या लाईन मध्ये वेंट शब्द आहे. गुड. पॉइंटच्या लाईन मध्ये हु शब्द आहे. हो. रॉंग. या ठिकाणी आपल्या माही कंगालीने आठ शब्द पकडलेले आहे. माही उनाते आणि माही कंगाली सारखे आलेले आहे. यानंतर कुशांचा नंबर येतोय. हा शेवटचा विद्यार्थी आहे. कुशांत, तुझा वेळ चालू होतो आता. प्लेसच्या लाईन मध्ये विथ शब्द आहे. विथ. फास्ट चाला लागते इथे. अरे बरोबर आहे, त्याच्या खालीच. हा, नंतर आयच्या लाईन मध्ये गुड शब्द आहे. हॅव झाला तो गुड. आयच्या लाईन मध्ये गुड शब्द दिलेला आहे. रॉंग. नंतर अवरच्या लाईन मध्ये sentence शब्द आहे. दोन झाले तुझे शब्द. वीच्या लाईन मध्ये अप शब्द आहे. गुड. नंतर मचच्या लाईन मध्ये मीन शब्द आहे. रॉंग. नंतर डूच्या लाईन मध्ये वे शब्द आहे. गुड. प्लेच्या लाईन मध्ये हँड शब्द आहे. पाच शब्द झाले आहे. मेकच्या लाईन मध्ये ऍड शब्द आहे.
लँड आला तो शब्द, रॉंग. तुझी वेळ संपलेली आहे. या ठिकाणी कुशांने सहा शब्द घेतले आहे. मी बोलावतो माही युनाते आणि माही मधुकर कंगाली या दोघांचे सारखे गुण आलेले आहे. पुन्हा टाय झालेला आहे. माही युनाते आणि माही कंगाली. चला, माही युनाते आणि माही कंगाली, आठ आठ शब्द झाले आहे. फास्ट. माही माही मधुकर, हा तुझी वेळ चालू होते आता. माझी माही तूच, हा तुझी वेळ चालू होते आता. वाच, द च्या लाईन मध्ये वाज आहे. द च्या लाईन मध्ये वाज, हा वन. नंतर प्लेसच्या लाईन मध्ये विथ आहे. नजरेला फार महत्व आहे इथं, बरोबर. आयच्या लाईन मध्ये गुड आहे, व्हेरी गुड, तीन झाले. अवरच्या लाईन मध्ये नेम आहे. अवरच्या लाईन मध्ये नेम आहे, रॉंग. वीच्या लाईन मध्ये कॅन आहे, बरोबर, चार झाले. मचच्या लाईन मध्ये बिफोर आहे, व्हेरी गुड. डूच्या लाईन मध्ये विल आहे, बरोबर. प्लेच्या लाईन मध्ये रीड आहे. न्यूच्या लाईन मध्ये वर्क आहे, व्हेरी गुड. सात शब्द पकडलेले आता माही मधुकर कंगालीनी. आता माही युनाते नंबर. कोण माही युनाते जिंकते की माही मधुकर कंगाली जिंकते? आता compitition दोघांमध्ये लागलेली आहे, दोघींमध्ये. हा, माही युनाते तुझी वेळ चालू होते आता. द च्या लाईन मध्ये वाच शब्द आहे, गुड, वन. प्लेसच्या लाईन मध्ये विथ शब्द आहे, दोन. आयच्या लाईन मध्ये मी शब्द आहे, फास्ट. जिंकायचं असेल तर फास्ट, व्हेरी गुड. अवरच्या लाईन मध्ये वर्ड शब्द आहे, गुड, चार झालेले आहे, चार पॉईंट झाले. वीच्या लाईन मध्ये डिफर शब्द आहे, पाच झालेले शब्द आहे. डूच्या लाईन मध्ये एअर शब्द आहे, Fast fast, good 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 good, सहा शब्द झालेले आहे. प्लेच्या लाईन मध्ये हर शब्द आहे, हर हर, रॉंग रॉंग. मेकच्या लाईन मध्ये मस्ट शब्द आहे, मेकच्या लाईन मध्ये मस्ट, मेकच्या लाईन मध्ये मस्ट, मेकची लाईन मस्ट शब्द आहे. रॉंग. फॉलोच्या लाईन मध्ये ऍक्ट शब्द आहे. गुड. सहा शब्द झालेले आहे. मायच्या लाईन मध्ये काइंड शब्द आहे. गुड. पॉइंटच्या पॉइंटच्या लाईन मध्ये मे शब्द आहे. आणि ची वेळ वेळ संपलेली आहे. नऊ शब्द यांनी घेतलेले आहे. एकदा माही युनातेचा टाळ्या वाजवून स्वागत करा. स्वागत. Thanks, धन्यवाद.